मतदान झालं. आता सगळ्यांचे लक्ष लागले ते तेवीस नोव्हेंबरच्या निकालाकडे. यंदाच्या निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत पाहायला मिळाली. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या मतदानानंतर आता महाराष्ट्रातील एक्झिट पोल समोर आलाय. त्यातच आता प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते Bachhu Kadu यांनी एक मोठा दावा केलाय. महाराष्ट्रात आमच्याशिवाय सरकार स्थापन होऊ शकत नाही असं विधान Bachhu Kadu यांनी केलंय. नमस्कार, मी धवल, deshonnatiमध्ये आपलं स्वागत. प्रहार जनशक्ती पक्षाचे पंधरा आमदार निवडून येणार आहे, त्यासोबतच अनेक अपक्ष आमदारांच्याही आम्ही संपर्कात आहोत, त्यामुळे आमच्याशिवाय सरकार स्थापन होऊ शकत नाही असा दावा Bachhu Kadu यांनी केलाय.
आमचे पंधरा आमदार निवडून येणार आहेत. अनेक अपक्ष आमदारांच्या आम्ही संपर्कात आहोत. आम्ही अपक्ष आमदारांची मोट बांधणी करू. आम्ही कोणाला सोबत घ्यायचं ते आता आम्ही ठरवणार आहे. आम्ही कुणासोबत जाणार हे मोठे पक्ष ठरवू शकत नाही, असं देखील Bachhu Kadu यांनी माध्यमांशी बोलताना म्हटले. राज्यातील सरकार अपक्ष आणि लहान पक्ष चालवणार आहे. सरकार आमचं असेल, मोठे पक्ष पाठिंबा देतील. आता मोठ्या पक्षासाठी आमचा फोन not reachable राहील, असं देखील Bachhu Kadu यांनी म्हटलेलं आहे. माझ्या मतदारसंघात भाजपाने अतिशय खालच्या पातळीवर राजकारण केलं. काँग्रेस आणि भाजप हे संभ्रमात आहे, मात्र माझा विजय हा निश्चित होणार आहे, असा देखील दावा Bachhu Kadu यांनी केलाय. राज्यात आम्हीच सत्ता स्थापन करणार आहे, हे सूर्यप्रकाशा एवढं सत्य आहे. आम्ही सत्ता स्थापन करू आणि एखाद्या मोठ्या पक्षाला आम्हाला पाठिंबा द्यावा लागेल. आमच्याशिवाय सरकार स्थापन होऊ शकत नाही, असा दावा Bachhu Kadu यांनी केलेला आहे. एकंदरीतच आता महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचं हे मतदान नुकतंच पार पडलेलं आहे. आता प्रतीक्षा आहे निकालाची. त्यामुळे कोण निवडून येणार, कोणाला किती जागा मिळणार, कुठला पक्ष पडणार हे आता तेवीस नोव्हेंबरच्या निकालावर अवलंबून आहे. अशाच ताज्या बातम्या आणि नवनवीन अपडेट्ससाठी deshonnatiला फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Deshonnati. नमस्कार.